हाय हॅलो नमस्कार फ्रेंड, तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर इकडे बघा, माझी देवपूजेची तयारी चालू होती आणि इकडे माझी देवपूजा करून झालेली होती सुंदर अशी. सकाळ सकाळ उठले की पहिला देवपूजा झाली ना तर खूप छान वाटतं. आणि इकडे मी देवपूजा करून घेतली आणि नंतर पुढे मुलांचं आवरणार होते. तर मी तुम्हाला पुढे पुढे दाखवेनच काय काय करणार आहे. तर बघू शकते इकडे माझ्या देव्हाऱ्यावर नारळ पण खूप सुंदर असा उगवून आलेला होता. खूप छान वाटत होता हा नारळ. नंतर दिवसभराचं तर काही घ्यायला जमलं नाही, त्यामुळे व्हिडिओ संध्याकाळी स्टार्ट केलं. संध्याकाळचाच व्हिडिओ शूट केला. अभिने अभि स्कूलमधून आलेला अभ्यास घेतानाच व्हिडिओ चालू केलेला होता. तर तुम्ही बघू शकता पुढे अभि अभ्यास कसा करत आहे आणि नक्की सांगा की अभिने अभ्यास स्कूलमधला कसा केलेला आहे. तर इकडे माझी देवपूजेची तयारी करून झालेली होती. नंतर मी मुलांचा आवरला आणि स्कूलमध्ये सोडून आली. सकाळ सकाळ खूप गडबड उठते, त्यामुळे व्हिडिओ बनवायला वेळच नसतो. त्यामुळे आपले क दिवसा एक आठवड्यातून एक दोनच व्हिडिओ पडत आहेत. तर बघू शकता पुढे अभ्यास.
हा
काय घेतला आज स्कूलमध्ये?
One two.
To.
Mummy बघ.
ड्रॉइंगच्या बुकमध्ये पण घेतले. तर बघा मुलांची शाळा चालू झाली आणि चालू झाला आता अभ्यास करायचं. सुट्टी संपली, अभ्यास करायला नको वाटते पण काय करणार. तर बघू शकता तुम्ही इकडे त्याचा अभ्यास चालू होता आणि मी त्याचा अभ्यास घेत होते. तर होमवर्क कर म्हटलं आधी, नंतर थोडंसं जी केचं पण रीडिंग करता येते. इथं टू काढ. तुटली का चेन? चालू झालेलं की तोडा मोडा. हाय कर.
नाही करणार.
हँड हँडरायटिंग कोणतं लेटर आहे ती?
टू.
Good handwriting. एक बॉक्स सोडून काढायचं. तर आबीचं अक्षर कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा फ्रेंड्स. आवर काय झालं?
मी करणार.
तर तो नवीन निघालेला ट्रेंड बनवणार होतो आम्ही.
इरेजर करते माझी मी, तू काढावर.
तर बघू शकता इकडे तो ट्रेंड बनवलेला आहे. तर कसा झाला आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही हा कुंकवाचा केलेला होता. सगळेजण हळदीचा करतात, तर मी कुंकवाचा केलेला होता. कसा झाला हा ट्रेंड मला नक्की कमेंट करून सांगा. तर फर्स्ट टाईमच केलेला होता, त्यामुळे जर चुकला असेल तर बघू शकता आणि मला सांगा नक्की कसा झाला आहे हा ट्रेंड. तर बघू शकता इकडे कसे हसत आहेत हे मुलं.
आणि अभिच्या शाळेमध्ये आज होता डॉक्टर डे आणि त्यामुळे मी त्याला म्हणत होते की उठ बाळा, उठ बाळा, आवर पटपट. संध्याकाळी ट्रेंड करून बघा. आम्ही इकडे बघू शकता खूप उशिरा उठत आहोत. तर बघा इकडे संध्याकाळी उशिरा झोपतो, त्यामुळे सकाळी उठतच नाही लवकर. पावणे नऊला स्कूल असते त्याची, त्यामुळे पटपट आवरावं लागतं सगळं. आरू बाळ त्याला सोडावं लागतं, आरव आरवचं पण सगळं आवरून द्यायला लागतं. आज मी त्यांना नाश्त्यासाठी बनवलेली होती मॅगी. तर इकडे मॅगी पण मी शिजाय शिजू टाक शिजायला घातलेली होती. तर त्याला उठ म्हटलं, ब्रश वगैरे करून घे. आणि नंतर त्याला चहा दूध दिला पहिला पहिला. नंतर इकडे सर्वांसाठीच मॅगी केली. तर बघू शकता इकडे फायनली मॅगी आपली शिजत आलेली होती. आणि मला त्याचं डॉक्टरचा आम्ही त्याला किट पण आणलेलं होतं आणि त्याचं आवरायचं पण होतं मला. आणि सर्वांना प्लेटमध्ये मॅगी पण देऊन घेतली मी इकडे. तर मॅगी पण दिली सगळ्या सर्वांना आणि नंतर त्यांनी मॅगी खाऊन घेतली. नंतर त्यांना त्याला अभिला ती आंघोळ वगैरे घातली. आंघोळ घातल्यानंतर त्याचं आवरायला घेतले मी. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात सर्वांनी नक्की कमेंट करून सांगा आणि कसे आहेत आपले व्हिडिओ तेही मला नक्की कमेंट करून सांगा. जर चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मी इकडे त्याचा आवरा आवरत होते सकाळ सकाळ. तर बघू शकता तुम्ही इकडे त्याला घातलेला होता व्हाईट कलरचा आणलेला होता डॉक्टरचा सूट. तो भाड्यानेच घेतला होता, पण सर्व काही भाड्याने भेटले नाही, कारण सर्वजण घेऊन गेले असल्यामुळे. आमच्या इथं आमच्या गावामध्ये एकच दुकान आहे, त्यामध्ये ते सर्व भाड्याने भेटतं. तर कसा वाटत आहे अभिचा हा लुक मला नक्की कमेंट करून सांगा. आज होता डॉक्टर डे, तर डॉक्टर डेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर इकडे बघा हे होतं त्याचं किट. मला म्हणत होता मी ते किट दाखवतो त्यामध्ये, तर मी म्हटलं नक्की दा नंतर दाखव, आधी तू आवरून घे. तर मग मी त्याचं आवरत होते. तर ख सर्वात अगोदर चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करून सांगा अभिचे अभिचा हा लुक कसा वाटत आहे. आणि पुढे बघा आरुबाळ कसं नाव सांगत आहे त्याचं. हम्म
असं
हां
काय दाना मंगळवाला तालुका
राहणार हम्म तालुका हम्म
मंगळवेढा
जिल्हा
जिल्हा Solapur.
हम्म Thank you.
Thank you.
माझ्या शाळेचे नाव
आता नाही चालेल.
Udaysinh
आता नाही
Mohite Patil
मोठी पाटी
English medium इकडे बघ स्कूल मंगळवेढा.
मंगलोला
बाय कर. माझे व्हिडिओ बघा म्हण,
माझी वेळ बघा, लाईक करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा,
शेअर करा.
शेअर करा.
काय ग, फिरव त्याला, चल. अरू इकडे बघ. हाय. आंटी सोबत जायचं क्लासमध्ये. हा, टिफिन येत आहे. आंटी येईल, तिकडे गेली. तर बघा, फायनली हा अभिचा डॉक्टरचा लुक असा बनवलेला होता. कसा वाटत आहे लुक हा नक्की कमेंट करून सांगा. तर त्या किटमध्ये सर्व काही भरपूर भेटलं होतं आणि कडेने त्याच्या क्लासमधले मुले उभारले होती, कारण डॉक्टर बघ म्हणत होते की डॉक्टर आला, डॉक्टर आला. त्यामुळे त्याच्याकडे बघून सगळे हसत होते. इकडे सगळे ही मुलं त्याच्याकडे बघत होते, त्यामुळे तो खूप लाजत होता. फोटोसुद्धा काढू देत नव्हता, मुलांकडे बघायचा आणि हसायचा. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, एक शेअर, एक सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की कमेंट करून सांगा अभिचा हा लुक कसा वाटत आहे आणि नक्की कमेंट करून सांगा आपल्या अभिचा लुक कसा वाटत आहे. आणि त्याचं हे किट होतं पुढे, बघू शकता तुम्ही. तर किट पण खूप सुंदर होतं, सर्व काही या किटमध्ये होतं. खरंच लहान मुलांना खूप काही आवडतं. तर हे किट होतं त्याचं, बघू शकता तुम्ही. तर धन्यवाद सर्वांना. नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल आपला, खूप सुंदर आणि खूप छान असेल. धन्यवाद सर्वांना.